अनेकदा रस्ते अपघातांमध्ये जनावरांना आपला जीव गमवावा लागतो. इतकंच नाही तर जनावरं आडवी आल्याने अनेकदा वाहन चालकांच्याही जीवाला धोका होतो. त्यामुळे वर्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीने यावर उपाय म्हणून रस्त्यावर भटकणाऱ्या जनावरांना जिओ टॅगयुक्त रिफ्लेक्टर बेल्ट घालून देण्याचा उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमामुळे रस्ता अपघातावर होणारी जीवितहानी टळण्यास मदत होईल आणि नाविन्यपूर्ण असा हा पहिलाच उपक्रम असून अपघातमुक्त जिल्हा हेच लक्ष्य ठरविण्यात आलंय.
जनावर आहेत, भटके जनावरे म्हणजे भटकी कुत्रे असतील किंवा कॅटल्स आहेत, त्यांच्यामुळे अनेकदा अपघात होत असतात. आता याचं कारण की बरं रात्रीच्या वेळेस हे जनावरं रस्त्यावर जेव्हा फिरतात तेव्हा ते व्हिजिबल होत नाहीत, तर त्यामुळं आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण निधीमधून एक प्रस्ताव होता की आपण त्यांना जर रिफ्लेक्टर बेल्ट लावले रेडियमचे तर त्यांची व्हिजिबिलिटी वाढेल आणि त्यामुळं अपघात टळतील. तर त्या अनुषंगाने आम्ही तसं नियोजन केलं आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात केली. याच्यामध्ये प्रामुख्याने जे हायवेलगतचे जे मोठे गाव आहेत, जनावरं असतील, भटके कुत्रे आहेत, त्यानंतर आपल्या बैलगाड्या आहेत, या सगळ्यांना रिफ्लेक्टर लावण्याची मोहीम आम्ही हातात घेतली. याच्यामध्ये मेन अडचण होती इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, कारण काम किती झालं आहे हे कळण्यासाठी मग एक सोल्युशन असं काढलं की आपण जिओ टॅग केलं. प्रत्येक जे जनावरांना आम्ही रिफ्लेक्टर बेल्ट लावला त्याला जिओ टॅग केलेलं आहे. त्यामुळे आमच्याकडं आता डेटा आहे की किती ठिकाणी आपण केलेलं आहे हे काम, आणि आपण क्लिक एका क्लिक सरशी ते आपण जाणून घेऊ शकतो की जर एखादा जनावर असेल तर त्याच्या मालकाचं नाव असेल किंवा जर भटका जर एखादा जनावर असेल तर तो कुठल्या ठिकाणी आपण त्याला जिओ टॅग केलं आहे, त्याचा फोटो, त्याचा बेल्टचा नंबर, हे सगळं आपल्याकडं माहिती आहे. तर आत्तापर्यंत आपण हजारपेक्षा जास्त जनावरांना हे बेल्ट लावलेले आहेत आणि रात्रीच्या वेळेस त्याची व्हिजिबिलिटी खूप जास्त आहे, त्यामुळं दुरून एखादी गाडी येत असेल तर त्यांच्या लक्षात येतं की समोर जनावर आहेत आणि त्या पद्धतीने ते त्यांचा वेग ते कंट्रोल करू शकतात. याच्यामध्ये एन जी ओचं सहकार्य घेतलेलं आहे. पीपल फॉर ॲनिमल एक संस्था आहे, अजून एक दोन तीन संस्था आहेत, तर या संस्थांचाही याच्यामध्ये सहभाग आहे आणि त्यांनाही बेल्ट आपण वाटलेले आहेत आणि त्या त्यांना जे बेल्ट वाटले त्याचे सगळे नंबर्स आपल्याकडे आहेत आणि त्यांनी केलेलं काम डेली रिअल टाईममध्ये रिफ्लेक्ट होतं. म्हणजे त्यांनी किती काम केलं आहे किंवा किती काम करतायत तर ते ऑटोमॅटिकली आपल्या सॉफ्टवेअरमध्ये, सिस्टीममध्ये ते रिफ्लेक्ट होतं आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनात परिवहन विभागामार्फत पाच हजार पाचशे रिफ्लेक्टिव्ह बेल्ट लावण्याचा उपक्रम राबविण्यात येतोय. स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून महामार्गावरील गाव परिसरातील जनावरांना रिफ्लेक्टिव्ह बेल्ट लावण्यात येत आहेत.
साधारणतः साडेपाच हजार अप्रॉक्सिमेट आकडा आहे आपल्याकडं सुरुवातीचं टार्गेट, तर एक हजारच्या आसपास आपण जनावरांना केलेलं आहे. हे डेली चालू आहे, म्हणजे आज आकडा तो वाढेल परत. त्याच्यामध्ये बैलगाड्या पण आपण कव्हर केलेल्या आहेत. बऱ्याचदा रात्रीच्या वेळेस बैलगाडी हायवेवरून चालत असताना मागून येणाऱ्या व्हेकलला कळत नाही आणि तो त्यांची धडक होऊ शकते, तर त्याला एक रिफ्लेक्टर पट्टी आपण बैलगाड्यांनाही लावतोय. त्यानंतर जे ट्रॅक्टर आहेत त्यांनाही ट्रॅक्टरला एक रिफ्लेक्टर एक बोर्ड आहे तो पण आपण लावतो. त्यामुळं अपघात आपल्या जिल्ह्यातले जे आहेत ते कमी करण्याचं उद्दिष्ट आपलं आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये हायवे आहे, समृद्धी महामार्गाचे तीन नोड्स आहेत, त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने जिल्हा आपला महत्त्वाचा आणि खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होत असतात. तर त्या अनुषंगाने हा एक छोटासा प्रयत्न केला.
गुरांचे रस्त्यावर येणे थांबवणे शक्य नसलं तरी रिफ्लेक्टिव्ह बेल्ट लावून त्यांच्यामुळे होणारे अपघात टाळण्याचा प्रयत्न केला जातोय. नागरिकांनी शहरातील भागात मोठ्या प्रमाणात मोकाट श्वान तसेच गुरे दिसल्यास पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या मार्फत करण्यात आलंय. तर या नवीन उपक्रमामुळे जनावरांसह वाहन चालक देखील सुरक्षित राहणार आहेत. Amita Shinde, news eighteen local, Wardha.